अजून एक गोष्ट मंडळी, आज आपण भाडी किती मारतोय ते तर तुम्हाला सांगणारच आहे, पण आज आपली एका दिवसात आज आपण कमाई किती करणार आहोत ती पण मी आज पहिल्यांदाच दाखवणार आहे. आतापर्यंत कधी अशी दाखवलेली नाही, तर म्हटलं आज होऊन जाऊन दे, आज बघूया कशा प्रकारे होते काय, तुम्हाला सगळं कळेल आज. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आज बोललेलो की म्हणजे किती रुपयांची भाडी मी मारतोय दिवसभरात असा, आणि आतापर्यंत कधी सांगितलं नव्हतं, म्हणजे असं पैशांचा विषय कधी बोललो नाही मी, कारण पैशांचा कधी शो ऑफ केलाच नाही आम्ही पहिल्यापासूनच. तर किती रुपयांची भाडी मारली आजच्या दिवसात, मी कुठे कुठे फिरलो ते तुम्ही तर बघितलाच. तर इकडे आई बसलेलीच आहे, हे बघा साईडला. तर तुम्हाला सांगतो किती रुपये झाले आई. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आज काय पप्पा घराकडे नाही आहेत, तर आज संपूर्ण दिवस आपणच रिक्षावरती असणार आहोत, म्हणजे जोपर्यंत पप्पा घरी येत नाहीत तोपर्यंत. आणि आज दिवसभर भाडी आहेत, ठरलेलीच भाडी आहेत. तर बघूया कुठच्या कुठच्या नवीन गावात फिरतोय आणि काय काय करतोय. पूर्ण दिवस आज गाडीवरतीच जाणार आहे, घरी बाकी कोणच नाही, आपण एकटेच. सो बाहेर पडूया आणि आपला प्रवास आता कंटिन्यू करूया. तुम्हाला मजा येणार आहे 100%. बऱ्याच दिवसानंतर असा मी दिवसभर गाडीवरती असणार आहे, मी पण एकदम एक्सायटेड आहे. सो चला, आज कुठे बाहेर असं गेलेलो नाही, आज गाडीवरती. चला, रिक्षा तर मंडळी आपली रेडी आहे, फक्त एकच काम आहे आज. आज आपल्याला CNG भरायचं आहे, कारण CNG पूर्णपणे संपायला आला आहे. कालचा मिनी ब्लॉग जर बघितलात तर CNG कमी होता. ऑलरेडी मी सकाळी एका भाड्याला जाऊन आलो आहे. तर बाबूला कुडामध्ये सोडायचं आहे, त्याच्यानंतर बघा कसा होतोय ब्लॉग. चला, आपलं एक काम तर झालेलं आहे, आपण बाबूला कामावरती त्याच्या सोडलं आहे, कारण गाडी पप्पांनी घेऊन गेले टू व्हीलर, त्याच्यामुळे त्याला सोडायला यावं लागलं इकडे. आणि आता आपण परत एकदा आपल्याच गावात जाणार आहोत, कारण 11 वाजता करेक्ट मला भाडं आहे आणि आता टाईम झालेला आहे, 10:40 झालेले आहेत करेक्ट. तर जाऊया आणि बघूया त्यांना कुठे जायचं आहे, कुठच्या गावात. आज पण वातावरण तसाच, गरमी प्रमाणाच्या बाहेर.
गावात तर आपण एंटर केलंय आणि CNG आपला संपायला आलाय पूर्णपणे. गाडी धरसोड धरसोड करते, जास्त एक्सेलरेट केला तर मग एकदम धरसोड करते. आता हळूहळू जेवढी चालते तेवढी चालवायची आणि मग काय पेट्रोलवरती, कारण आता भाडं मी जिकडे घेऊन जाणार आहे ना त्या साईडला CNG pump आहे जवळ. मग बघायला पाहिजे फक्त मेसेज व्हॉट्सअपवरती आलाय की नाही, किती आहे काय नाही, आणि मग CNG भरून घ्यायचा. एकदम पोहोचत आलोय त्यांच्या घरी, त्यांच्याकडनं आपल्याला भाडं आहे. महत्वाचं काम म्हणजे आपलं झालेलं आहे, आपलं भाडं तर सोडून झालेलं आहे. आणि भाडं ज्यांचं असतं किंवा पॅसेंजर जेव्हा गाडीमध्ये असतात ना तेव्हा मी शक्यतो ब्लॉक करत नाही, आणि कारण त्यांना सुखरूप पोहोचवायची जबाबदारी माझी असते काळजीपूर्वक. आणि दुसरी गोष्ट जर त्यांना परत अनकम्फर्टेबल पण वाटतं, सो परवानगी जर असेल तरच मी ब्लॉक करतो. तर आता आपण चाललोय डायरेक्ट CNG भरायला. हायवेला तर आहोत आणि CNG सुदैवाने आहे तिकडे, मिळतोय आपल्याला. Let's go. कारण अजून एक पंप आहे पुढे, तिकडे CNG नाही आता, म्हणजे संपलाय. तर घाबरत होतो मिळतोय का नाही, मिळतोय का नाही काय माहिती. आणि आता बघितलं तर आमची गाडी आहे पेट्रोलवरती, तर जाऊया पटापट आणि CNG भरून घेऊया. आणि अजून एक गोष्ट मंडळी, आज आपण भाडी किती मारतोय ते तर तुम्हाला सांगणारच आहे, पण आज आपली एका दिवसात आज आपण कमाई किती करणार आहोत ती पण मी आज पहिल्यांदाच दाखवणार आहे. आतापर्यंत कधी अशी दाखवलेली नाही, तर म्हटलं आज होऊन जाऊन दे, आज बघूया कशा प्रकारे होते काय, तुम्हाला सगळं कळेल आज. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि मंडळी मध्ये मध्ये कॅमेरा थोडासा ब्लर होतो, म्हणजे फोकस करत नाही नीट मोबाईल, तर थोडासा ॲडजस्ट करून घ्या, कारण ब्लॉग आपण जास्त करून बॅक कॅमेऱ्याने शूट करतोय त्याच्यामुळे. आणि वाईड अँगल चालू असताना पलटल्यानंतर पाठीमागचा काही दिसत नाही. सो आता मोबाईलला बरीच वर्ष झाली त्याच्यामुळे तसा करतोय तो. आजचा दिवस फुल आपला भाड्यांमध्येच जाणार आहे संध्याकाळपर्यंत. पप्पा जर आले लवकर तर संध्याकाळी कदाचित जातील, नाहीतर आपल्यालाच. CNG तर भरून झाला आणि आपण आता ओरोसमधनं निघतोय. आणि आज आपल्या गाडीमध्ये CNG correct 318 रुपयांचा बसलाय, आता पूर्ण संपलेला. आणि गर्दी वगैरे स्टार्ट झालेली आहे CNG वरती, कारण आता मे महिना स्टार्ट होतोय, तर भयानक गर्दी असणार. पहिल्यासारखी परत लाईन लावावी लागेल. आणि आता पप्पा असतात गाडीवरती. पहिला मी यायचो सकाळ सकाळी लवकर या, रात्री संध्याकाळी दिवसभर गाडी चालून झाल्यानंतर रात्रभर उशिरापर्यंत थांबा, परत कधी नंबर लागेल काय सांगू शकत नाही.
सो आता आपण घरी नाही चाललोय, आता आपल्याला जायचं आहे कुडाळ रेल्वे स्टेशनवरती, कारण तिकडनं आपल्याच गावात जनशताब्दी गाडीला भाडं आहे, ते घेऊन जायचं आहे आपल्याला. सो आता Oros to Kudal railway station 12:30चा timing आहे गाडीचा. बघूया किती वाजेपर्यंत येते, लेट होते लवकर येते काय माहीत, ॲपवरती चेक करायचा. आपल्या प्लॅनमध्ये मंडळी थोडेसे चेंजेस आले. मी कुडाळ रेल्वे स्टेशनवरनं परत इकडे आले बांबर्डेमध्ये. तर कमेंट पण होती त्या दिवशी की बांबर्डेमध्ये आलास तर रेकॉर्ड कर म्हणून, तर बाकी कुठे जायला मिळालं नाही, पण इथे रोड जिकडे गेले बांबर्डे जायला तर तिथे त्या हॉलकडे सोडायला आलो होतो मी भाडं. तर तुम्ही बघत असाल तर मी येऊन गेलो इकडे. बाकी परत एकदा येण्याचा प्रयत्न नक्की करेन खास फिरायला. सो आता आपण जाऊया, कारण आता जनशताब्दी यायला झाली एकदम जवळ. सो वेळ नको काढूया, चला. फायनली आपण कुडाळ रेल्वे स्टेशनवर तर पोहोचलोय आणि ट्रेन जस्ट आत्ता आलेली आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. आणि आपण थोडी लांबच गाडी लावली आहे. एक भाडा तर आपला सोडून झाला, जा की आपल्या गावात सोडूचा होता, आणि दुसरा भाडा पण आपल्याच गावात सोडूचा. पण मंडळी त्याच्यासाठी एक भाडा तर आपलं सोडून झालेलं आहे जे जनशताब्दी गाडीला होतं, आणि दुसरी तेजस एक्सप्रेस पण त्याच्या पाठोपाठच येते. सो त्याला पण भाडं आहे आणि ते पण भाडं आपल्याच गावात घेऊन यायचं आहे. सो आमचा रोड बघून तुम्हाला कळालंच असेल. सो त्यांचं थोडंसं सामान होतं, मग मी प्लॅटफॉर्मवरती गेलो होतो त्यांना मदत करायला थोडं, मग त्याच्यामुळे काय रेकॉर्ड करता आलं नाही. आणि आता परत एकदा जायचं आहे आपल्याला, एक 15 मिनिटात ट्रेन येईल आणि आपण पोहोचू. एक 13 एक मिनटं लागतात जायला नॉर्मल स्पीडने गेलात तरी. पुन्हा रेल्वे स्टेशनवर आता. आणि मंडळी बघायला गेला तर आता रोड पण आमच्याकडे तसे चांगले आहेत बऱ्यापैकी, त्याच्यामुळे प्रवास पण एकदम फास्ट होतो. आणि 6 किलोमीटरच अंतर आहे कुडावरनं आमच्या इकडे, तसं एवढा पण वेळ लागत नाही जायला. खरं श्रेय या रोडलाच जाते, त्याच्यामुळे एकदम फक्त एकच आहे की रुंदी जरा जास्त पाहिजे होती, ती कमी आहे, म्हणजे ओव्हरटेक्स वगैरे मारायला थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. बाकी एकदम मस्त रस्ते आहेत. आणि त्यांचा कॉल आलेला करेक्ट की कणकवलीवरनं गाडी सुटली आहे म्हणून. कणकवलीवरनं एक 15 ते 20 मिनिटात गाडी येते कुडाहून कुडामध्ये, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही, आम्ही जाऊ शकतो टाईमवरती पटपट. जाईल. आणि तेजस गाडी यायला बघू शकते, गेली सोडून आणि तिकडच्या ती आलेली, त्याच्यामुळे आता ज्यांना न्यायला आलोय ते चालत येतील. बऱ्यापैकी लोकं गेली वाटतं हळूहळू. तरी म्हटले गाडी आली आणि गर्दी नाही कशी. आता काम चालू आहे रेल्वे स्टेशनच्या आमच्या, त्याच्यामुळे इकडे साईडला आहे आता. गरमीने हैराण, रुमाल नाही तर काय खरा नाही. बघूया कधी येत आहेत आणि कधी सोडतोय.
फायनली मंडळी आपण घरी पोहोचलो. येताना काय घेऊन आलोय बघा, सोडा आणि पाणी बॉटल. गरमी सहन होत नाही आता अजिबात. लॉक उघडूया पटापट. हे बघा इकडे पण चिकटवलं आहे Omkar palove vlogs, बाबूची कामं आहेत. तर आलो, टाइम केवढा झालाय बघा. गरमी सहन होत नाही आता अजिबात, बापरे. अवतार कसा झालाय बघा. गाडीच्या बाहेर तर नव्हतो, गाडीतच होतो, पण फायबर आहे तापतं आणि सध्या त्याच्यामुळे अजून उष्णता वाढते गाडीत, जरी गाडी चालत असली तरी. नाहीतर एअरवेज एवढा काही हे होत नाही. फायबरचा पावसामध्ये एकदम जबरदस्त उपयोग, काय विषय नाही. पण गरमीच्या दिवसात नकोशी वाटते एकदम, अशी उब मारते, बसून राहूच शकत नाही गाडीमध्ये तुम्ही. आणि आता आपल्याला काय करायचं नाही, आता डायरेक्ट 4 वाजता भाडं आहे आणि तोपर्यंत आपण आराम करू शकतो, आपले एडिटिंग वगैरे आहे ते करू शकतो. पण घरात पण एवढी उष्णता होते ना, पत्रे असल्यामुळे आणि उंची कमी आहे आमच्या घराची, त्याच्यामुळे अजून उष्णता वाढते. सो आता काय नाही करायचं, आता आपल्याला जेवण काय बघायचं आहे आणि जेवण करायचं आहे. तर जातो पटापट, कपडे आता चेंज करतो मस्त, कारण 4पर्यंत आराम करू शकतो. आणि तोपर्यंत कोणाचा कॉल आला तर मग भाड्याला जायचा, नाहीतर डायरेक्ट 4 वाजताच. आणि पप्पा आले तर मग पप्पा जातील, पण कळेलच तुम्हाला पुढे. सो जाऊया पटापट आणि आपण आता जेवण करूया, हातपाय वगैरे धुतो मस्त. फायनली आपण जेवायला बसलोय आणि आजचं आपलं जेवण असं आहे, डाळ आणि भात मस्त. सो या जेवायला जेवण करूया आणि थंड पाणी बॉटल पण आणली मग अशी. या मंडळी, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि परत एकदा गाडीवरती निघायचा टायमिंग झाला आहे, एडिटिंग पण करून झालेलं आहे आणि आता टायमिंग झालं आहे करेक्ट 4 वाजले. 4लाच करेक्ट आम्हाला भाडं होतं आणि हे आजच्या दिवसातला म्हणजे सांगितलेलं भाडं आहे, म्हणजे कॉलवर जे ठरतं त्याच्यापैकी शेवटचं भाडं आहे. बघूया याच्यानंतर आला फोन आला तर जाईन. आत्ता पप्पांचा फोन आलेला, एक भाडं होतं पण ते सेम टायमिंगवरती होतं, त्याच्यामुळे ते कॅन्सल केलं आहे. तर आता निघूया आणि बघूया कुठच्या गावात जातोय ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतरच कळेल. एका नवीन गावात जाण्याचा परत एकदा चान्स आलेला आहे आपल्याला. सो let's go, निघूया. भाडं तर आपलं सोडून झालेलं आहे आणि आपण कुठे आलोय, कुठच्या गावात आलेलो, मी पण आज इकडे पहिल्यांदाच आलेलो. सो आपण बाव बांबोळीमध्ये आहोत आणि बांबोळीला तर मी आलोय बरेच वेळा, पण त्याच्या पुढे रेल्वे स्टेशनच्या तिकडे फाटकच्या तिकडे गेलो होतो आणि त्या साईडला तर पहिल्यांदाच गेलेलो. तिकडनं कोण असाल बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. मस्त तिकडे रोड चांगला होता आणि इकडे आत्ता रोड मला वाटतं जस्ट बनवलेला आहे, तुम्ही बघू शकताय, त्याच्यामुळे जरा गडगड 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 होतंय. तो पुढे पुढे थोडा थोडा खराब आहे, थोडा चांगला आहे. हा बघा इथे थोडा चांगला आहे, मध्ये खराब आहे. या साईडला अजून रोड तसाच आहे. लास्ट टाइम खेळायला आलेलो मॅच. आता काय नाही, आता आपल्याला घरी जायचं आहे डायरेक्ट. पप्पा असते तर कुडामध्ये स्टँडमध्ये थांबले असते जाऊन. मी तर कामाला लागल्यापासून नंतर स्टँडमध्ये गेलोच नाही कधी.
इकडे आता रोड खराब आहे. पोहोचलो मंडळी घरी, गाड्या विसरून गेलो आणि घरी आलेलो आहोत. पप्पांनी करतायत आराम आणि एक नवीन मेंबर आलाय, त्याला तुम्हाला नंतर भेटवतो. पळालो आत्ता घरात, एवढे वाजले येईपर्यंत. आता कपडे वगैरे चेंज करते, भेटूया थोड्या वेळानंतर. तर मंडळी आता भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर आणि तसा बघायला गेलं तर उशीरच झालेला आहे. आणि आज बोललेलो की म्हणजे किती रुपयांची भाडी मी मारतोय दिवसभरात असा, आणि आतापर्यंत कधी सांगितलं नव्हतं, म्हणजे असं पैशांचा विषय कधी बोललो नाही मी, कारण पैशांचा कधी शो ऑफ केलाच नाही आम्ही पहिल्यापासूनच. तर किती रुपयांची भाडी मारली आजच्या दिवसात, मी कुठे कुठे फिरलो ते तुम्ही तर बघितलाच. तर इकडे आई बसलेलीच आहे, हे बघा साईडला. तर तुम्हाला सांगतो किती रुपये झाले आई.
1300. 1300 रुपये म्हणजे 500 रुपये सकाळी मी तुम्हाला गॅस भरून दिलेले.
तर मंडळी हां, हे आईकडनं घेतलेले, म्हणजे सुटे पैसे लागतात म्हणून घेतलेले.
हां, ते 500 रुपये दिले म्हणजे 800 रुपये. 8 5 13, 13 800 रुपये. आज म्हणजे दिवसभर आज सुट्टीचा फायदा असं झालो आज दिवस.
हां, मेहनत केले आणि अशीच मेहनत मी मागच्या अख्ख्या गेल्या वर्षी पूर्ण चालू होती, ज्याच्यात मी घर वगैरे व्यवस्थित सांभाळून,
हां, आणि तरी पण अजून आज दोन भाडी ह्या झाली, मिस झाली, कारण कसं आला वेळ वेळ नव्हतो.
म्हणजे एकाच टायमिंगवरती होती,
आणि आता सीझन सुरू होता, तर आता हळूहळू होईतच.
म्हणजे कधी असता कधी नसता असा असा.
आणि रिक्षावाल्यांका तर माहितीच असता काय रोजचे दिवस सारखे नसतात. आज 500 रुपयाचा भाडा मिळाला तर उद्या दिवसभर गाडी हलताना स्टँडातली मुश्किल असतात, तर 50-100 रुपयावर समाधान मानून घरा घेऊचं लागता. कधी कधी 50 पण होतात. असं नाही, लोकांका काय वाटतं रिक्षा म्हणजे किती कमवतात नाही किती नाही, दिवसभर हजाराचा धंदा होईल. फक्त सीझनात नाही, नाही सीझन चालू असताना चतुर्थी आणि मे महिनो नाही वाट होतात.
आणि आता कसं, आता मे महिना चालू झाला ना,
म्हणजे कधी कधी असं दिवस येता काय वेळच नसता, अख्खो दिवसभर भाडी असतात आणि ती पण गाडी अपुरी पडतात, कारण भाडी मग दुसऱ्यांका देऊची लागतात, सोडूची लागतात, नाईलाज असतात. पण बरेच दिवस असे असतात काय तर त्या दिवशी काय पण नसतं, म्हणजे नसतं असं नाही, 50-100 रुपये एक दोन वेळ गाडी हल्ली तर हलता, नाही तर मग कंटाळून घरा घ्यायचं लागतं.
ऑफ सीझनच्या टायमाक, कारण गाडी पण आता भरपूर असत त्याच्यामुळे.
हां, गाडी भरपूरच. आणि प्रत्येक धंद्यातच आहे, रिक्षाच असं नाही, खायच्या धंद्याच आहे. आता दुकान जरी असलं तरी रोज कस्टमर तितके येतीतच असं नसतं, रोज गिराईक नाही होणार, कमी जास्त होतच असतं. त्याच्यात काय असं त्याच्यात समाधान मानायचं. पण आजचा दिवस बरं गेलो ओंकारचो. मगाशीच ओंकार बोललो काय तर नवीन पाहुणं इलेलो हा, तर तो दाखवतो. तर हे बघा,
यो बघा कोण यो
ह्याला ओळखताय?
ओळखताय काय वाटतं तुका, ओळखत असतले कसे
मग
कसे काय,
काय?
आधी ब्लॉक करायचं आहे मी.
कधी
कधी
चतुर्थी.
कोणी सांगला, खायच्या चतुर्थीत तरी सांग.
नक्की?
नाव सांग तुझं, नाव सांग.
मी जय पालव.
माझा कोण?
भाव.
दत्तक घेतलं.
<laughs> तर मंडळी, हा आहे माझ्या काकांचा मुलगा जय.
नाही रे.
तेव्हा लहान होतो. आता कितवीला गेलास?
नववीला.
नववी.
तेव्हा तो सातवीत होता ना? होय, सातवीत होता.
तेव्हा सातवीत होतो.
तुका काहीतरी मी देत.
आणि त्याच्या साईजप्रमाणे आम्ही त्याच्यासाठी इकडची स्पेशल वस्तू आणलेली आहे, एकदम जबरदस्त.
काय हा?
काय माहिती काय.
सांग.
नाही कळणार.
तुझ्या सारख्याचा नाजूक.
मंडळी, आंबो.
खाऊन दाखव. गोड आंबटा कसं खाऊन सांग. डायरेक्ट चावईसू.
डायरेक्ट तुझ्यासाठी जातो, तुझ्यासाठी डेझर्ट. कशी येतो?
खाली पडतो.
कपड्यावर पडत.
भारी गोड आहे एकदम मंडळी, भारी.
जबरदस्त. मंडळी सांग आमच्या खाऊ घेऊ.
म्हणजे आंबा खायला आहे आमच्या इकडचा.
आता रवतला किती दिवस?
एक महिना.
तर मंडळी, आपण आजचो ब्लॉग एंड करूया. करूया तिया कर आई, चल तिया कर. हम जयकच करू. जय, आजचो ब्लॉग एंड कर आमचो, चल.
नाही.
कर.
सांग काहीतरी.
सांग.
काय म्हणतो होता मी या आधी सांगले. सांग काहीतरी. गुड नाईट तरी म्हण.
<laughs> चल.
चला.
आई, सांग.
मी विसरले, काय सांगतो माझ्या लक्षात नाही. तेच सांग आता.
सबस्क्राईब करा.
पण त्याच्या आधी काय बोलतो तर मग काय सांगणार?
असं नाही राहू दे.
तेच सांगा त्याचं.
तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.